सुटल्या. श्री गोयाबा केसरी मैदानातला हा शेवटचा गट क्रमांक 42 सुटला आणि या 42 मध्ये सुंदर अशी लढत आणि लढत या ठिकाणी पार पडते. लढत आणि सुंदर अशी लढत. श्री गोयाबा केसरीचं मैदान अतिशय सुंदर असं मैदान.
आणि गट क्रमांक 40 मध्ये ज्या बैलगाडी मालकाला निकाल दिलाय त्यांनी या ठिकाणी यायचंय. आपला या ठिकाणी बैल गट क्रमांक 6 मध्ये डबल पडलाय. 10 मध्ये या 40चे बैलगाडी मालक आपण या ठिकाणी आपल्यावरती ऑब्जेक्शन आलंय आणि कार्लोस तेवढा निकाल बघा 40चा.
ए चला आता इथले स्टेजवरचे सगळे खाली उतरा. ए चला उतर खाली, चला उतरा खाली.